नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय मात्र आता रमासाठी गिफ्ट आणतो आणि अक्षयला पुन्हा एकदा संशय आलेला असतो घरामध्ये, त्यामुळे आता तो पुन्हा रमाला ते गिफ्ट देतो, साडी देतो. साडी मात्र रमाला आवडते, परंतु आता अक्षय तिच्याकडे पुढे अजून एक गिफ्टचा बॉक्स देतो. तेव्हा ते गिफ्ट उघडताना अक्षय मनाशी म्हणतो, जर हे सँडल घालायला रमाने थोडंसं नाटक वगैरे केलं, तिला अनकम्फर्टेबल वाटलं तर ही माझीच रमा आहे. तर तेव्हा मात्र ते सँडल बघून आता रमा चिडते आणि म्हणते, म्हणजे हे हिलचे सँडल मी साडीवर घालावी अशी तुमची इच्छा आहे. आणि त्यामुळे आता ती तो बॉक्स खाली ठेवते आणि म्हणते, ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना तर घालते मी, त्या माहीसारखं राहायला हवं आहे ना मी, बरोबर आहे, वाण नाही तर गुण लागला आहे. त्यामुळे आता अक्षयच्या लक्षात येतं की ही माझीच रमा आहे. इकडे रमा नाराज होते, परंतु अक्षयला आता तिला मनवायचं असतं, पण त्याची खात्री मात्र पटते की आता ही माझीच रमा आहे. दुसरीकडे रमाच्या मनात असा संशय येतो की अक्षयला आता माही आवडायला लागली का काय. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की माही खूपच चिडते आणि साईला विचारते, काय झालं, तुम्ही इथे कुठं आणलंय मला, हे तर रिसॉर्ट नाहीये. तेव्हा तो म्हणतो, आपण पत्ता चुकलो आहे. दुसरीकडे आता अक्षयसोबत रमा मात्र एकत्र वेळ घालवत असते. इकडे इरावती आता पार्वती निवास जवळ येते आणि आजपर्यंत तुझ्या सांगण्यानुसार वागले आहे, पण आता मी तुमच्या कुटुंबाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, असं मात्र ती पार्वती निवासच्या पाठीवर हात ठेवून मनाशी बोलत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.